प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांना या विश्वाच्या मालकानंच अरदास केली की तुकोबा, आपल्याला काय मागायचं असेल ते मागून घ्या. प्रसन्न होऊन खुशीने भगवंत जर त्यांना काहीतरी मागून घ्या म्हणतोय, ती साधारण विभूती असेल का हो? उगाच त्यांना जगद्गुरू म्हटलं नाही, जगानं गुरु मानलं नाही, उगाच त्यांना जगतमान्य जगतवंद्य म्हटलेलं नाही आहे. तर जगाचे वंदनीय आहेत, जगाचे गुरु आहेत आणि जगानं ते मान्य केलेलं आहे, म्हणून जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय असं म्हणतो आपण. साधारण विभूती नाही आहे. देवाने जर त्यांच्याकडे अरदास केली, प्रार्थना केली की तुकोबा काहीतरी मागा, तुकोबारायांनी जास्तच भगवंत अरदास करतोय आणि त्यातून बुद्धिकौशल्य बघा, जगाला पण सुंदर संदेश जावा, आध्यात्मिक जागृती व्हावी, देवाकडं मागावं काय याचं बुद्धिकौशल्य प्रत्येकामध्ये यावं, यासाठी तुकोबाराय मागणं मागतात तेही अशा पद्धतीचं की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. किती बुद्धिकौशल्य बघा तुकोबारायांचं. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. मग देवाने सांगितलं दिलं, मग मग काय करणार? माझा विसर होऊ नये हे तुला दान दिलं, मग काय करणार? मग तुकोबाराय म्हणतात गुण गाईन, असं दान जर मला भेटलं तर गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. जोडी म्हणजे जशी मेथीची जोडी असते, कोथिंबीरीची जोडी असते, अनेक काड्या मिळून संच, जोडी म्हणजे संच, तशी ती जोडी म्हणजे माझ्या विचारांची, माझ्या मनात जी भक्तीची विचारधारा असेल ती गुण गाईन आवडी हेची आणि ही आणि हीच माझी विचारांची जोडी असेल. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. काय म्हटलं बघा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. मग भगवंत समोरून म्हणतात की तुकोबाराय, इतर कोणाला म्हटलं असतं तर त्यांनी गाडी, बंगला, माडी, याला नोकरी त्याला नोकरी, सगळं काय भौतिक सुखातलं मागितलं असतं. आणि तुम्ही मागून मागून काय सांगितलं? माझा विसर पडू नये. हा तर तुकोबाराय तुम्हाला पडणारच नाही आहे, तरीसुद्धा तुमची मागणी आहे म्हणून सांगतो की तुम्ही गुण गाणार याचीही मला खात्री आहे, भगवंत म्हणतात. परंतु गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी हे याचीही खात्री आहे, पण तुम्हाला बाकीच्या जगासारखं धन दौलत पैसा अडका मुक्ती असलं काही नको का? मोक्ष नको का? तेव्हा तुकोबारायांना म्हणतात, न लगे मुक्ती धनसंपदा. ते म्हणतात मला यातलं काहीच नको आहे, ना मुक्ती नको, ना धन दौलत पैसा अडका, त्यात गुंतलो तर तुझा विसर पडेल, म्हणून मला ह्या गोष्टी नको आहेत. मग त्याच्यानंतर भगवंत म्हणतात, मग तुकोबाराय तुला विसर पडू नये हे ठीक आहे, पण तो न पडण्यासाठी म्हणून काहीतरी मागून घे. तेव्हा तुकोबाराय म्हणतात की देवा तुम्ही आता म्हणतायच तर की न लगे मुक्ती धनसंपदा, आणि तुम्ही म्हणतायच तर संत संग देई सदा, संतांचा संग तेवढा मला द्या. कारण संतांच्या संगती मनोमार्गगती अकळावा श्रीपती येणे पंते, संतांचा संग तेवढा द्या तुकोबाराय म्हणतात. मग देवाने विचारलं, अरे तुला मुक्तीची गरज नाही आहे, तुला धनदौलतीची पैशा अडक्याची गरज नाही आहे, पण संत संग देई सदा असं स्पष्ट शब्दात सांगितले की सदा म्हणजे कायम, सकाळ दुपार संध्याकाळ कायम संतांचा संग दे, सतसंग दे, असं तुकोबाराय म्हणतात. संतांचा संग दे. तर देवाने विचारलं, का रे बाबा दुसरं काय नको आहे का? तुकोबारायानं विचारलं, तुकोबा दुसरं काय नको आहे का? फक्त संत संगच पाहिजे का? असं का मागतोयस? तर तुकोबाराय म्हटले, देवा तुका म्हणे गर्भवासी, गर्भवासी म्हणजे गर्भवास भोगून मला नक्षिकांत असा मनुष्य देह मिळालाय. 83,99,999 योनी फिरून पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा फेरा मला फिरायचा नाहीये, आम्ही गर्भवास भोगूनच आलोय. तुका म्हणे गर्भवासी, आम्ही गर्भवासी आहोत, आम्ही एवढे फेरे फिरून जन्म मरणाच्या फेऱ्यातून आम्हाला हा नक्षिकांत असा हिऱ्यासारखा मनुष्य जन्म मिळालाय. आणि देवा आता मला पुन्हा त्या जन्ममरणाच्या बेडीत अडकायचं नाहीये, म्हणून म्हणतोय की न लगे मुक्ती धनसंपदा, फक्त संत संग दे सदा, सदा मला संतांचा संग दे. का तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. हा शेवटचा जो शब्द आहे ना त्याला अंडरलाईन करा, वाक्य जे आहे त्याला अंडरलाईन करा, त्या ओवीला अंडरलाईन करा की तुका म्हणे संत संग देई सदा म्हटले. काय म्हटले? न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. आम्हाला सुखे घाल म्हटलंय. आता सुख म्हणजे काय म्हणतात ना, सुख शोधता शोधता जीवन गेले वाया, सुख तर मिळालेच नाही परंतु सुकून गेली काया, अशी आपली अवस्था होते. ते पूर्वी एक गाणं यायचं, गीत यायचं पिक्चरमध्ये, एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे, एक धागा सुखाचा. याच एका धाग्याचं नाव आहे ब्रह्मज्ञान आणि ते ब्रह्मज्ञान संतांच्या संगतीमध्येच मिळतं. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, आम्हाला सुखी घालण्यासाठी न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. संतांचा संग दे एवढंच म्हटलंय. म्हणजे संतांचा संग किती महत्त्वाचा आहे बघा. आज संपूर्ण जगामध्ये सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी सत्संगमध्ये तोच शुभ संदेश देत आहेत की बाबानो, तुम्हाला जर 83,99,999 योनीमधून जन्म मरणाच्या फेऱ्यातून गर्भवासातून बाहेर यायचं असेल तर तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी असं तुम्हाला वाटत असेल तर एवढाच विचार करा, न लगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. आणि आज तसाच तुकोबारायांना वाटतोय तसा संत संग खरं तर तुम्हा आम्हाला भेटला पाहिजे. जसं समर्थ म्हणतात की जयास वाटे देव पाहावा त्याने सत्संग धरावा. त्याने सत्संग धरावा जर म्हटलंय, कारण का सत्संग धरावा, सत्संगाविन म्हणजे सत्संगाशिवाय देवा आदिदेव पाविजेत नाही. देवा आदिदेव म्हणजे काय, तर 33 कोटी जेवढे देवी देवता आहे त्याच्याही आधी म्हणजे सृष्टी निर्माण करता जो परमात्मा आहे तो भेटू शकत नाही संतांच्या संगतीशिवाय. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानं, या माझ्या भाविक सज्जनानो, आज संपूर्ण विश्वामध्ये तोच शुभ संदेश घेऊन सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी संपूर्ण विश्वामध्ये तो सत्याचा प्रचार प्रसार करतायत. जो सत्याचा प्रचार प्रसार, जो ज्ञानदीप लावण्यासाठी संत शिरोमणी नामदेव महाराज पंजाबपर्यंत पोचले होते, तेच ज्ञान आज संत निरंकारी मिशन संपूर्ण विश्वाला देण्याचं महान कार्य करतंय बाबांनो. प्रेमाने बोला धन निरंकारजी, एवं राम कृष्ण हरी.